स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना.
लेकर महायुद्ध और रावण के।
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नवीन केवलाणी, दिनेश साधवाणी. गो ॲम्ब्युलन्स गोग्रास सेवेचा शुभारंभ, युवकांचा स्तुत्य उपक्रम. गौ ॲम्ब्युलन्स गोग्रास सेवेचा नुकताच शुभारंभ करण्यात आला असून युवकांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी धर्मगुरू महाराज गनी यांच्या शुभ हस्ते गौ ॲम्ब्युलन्स व गौग्रास सेवेची सुरुवात करण्यात आली. हिंदू धर्मात गायीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि तिला देवतेसमान पूजले जाते, म्हणूनच तिला गौमाता असे संबोधले जाते. गायीला केवळ एक प्राणी म्हणून नव्हे, तर भारतीय संस्कृतीचा आणि परंपरेचा एक अविभाज्य भाग मानले जाते. गोमातेच्या सेवेसाठी तीरथ ग्लानी, पंकज चांदवाणी, नवीन केवलाणी, दिनेश साधवाणी, सनी चावला, मोहित रामवानी, टिकम केवलाणी, मेंगा अण्णा आदी युवकांनी मिळून एक नवी थ्री व्हीलर टेम्पो विकत घेतली असून टेम्पोमध्ये थोडेफार फेरबदल करून गोमातेचे फोटो आणि धार्मिक संदेश असलेले फोटो लावण्यात आले आहेत. सदर वाहन सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत देवळाली कॅम्प आणि नाशिक रोड भागात फिरून परिसरातून गौमातेसाठी अन्न जमा करणार आहेत. जमा केलेले अन्न रस्त्यावर बेवारस फिरणाऱ्या गोमाता यांच्यासाठी हे अन्न देण्यात येणार आहे. प्रत्येक घरातून पहिली पोळी गौमातेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन युवकांनी सदर उपक्रमाला सुरुवात केली असून त्यांच्या या उपक्रमाचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. गौ ॲम्ब्युलन्समध्ये एक गौमाता घेऊन जाण्याची व्यवस्था असून शहरात कुठे गौमाता जखमी अवस्थेत किंवा आजारी दिसून आल्यास आणि ज्या गौसेवक भाविकांना गोमातेसाठी अन्न द्यावायचे असेल त्यांनी देवळाली कॅम्पसाठी पंकज चांदवानी, मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास पंच्याण्णव शून्य शून्य, सनी चावला, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ऐंशी तीस एकोणनव्वद, नवीन केवलाणी, मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर शून्य शून्य सत्तर शून्य शून्य आणि नाशिक रोडसाठी दिनेश साधवानी, मोबाईल नंबर बहात्तर एकोणावीस त्रेसष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट, मोहित रामवाणी आठशे अठ्याहत्तर आठशे एकोणपन्नास चारशे अठ्ठ्याण्णव आठ यांना संपर्क करावा असे आवाहन गौसेवकांकडून करण्यात आले आहे.
जय श्री राम, जय शिवराय. जैसे आप सबको पता है, हमारे सनातनी धर्म की एक जूनी रीत थी, घर की पहली रोटी गौ माता के नाम. जन जन की यही पुकार, गौ माता को मिले राष्ट्र सत्कार. <clears throat> आज के ज़माने में कोई भी युवा पीढ़ी या कोई भी इसके ओर एक ध्यान देना चाहिए कि हमारी गौ माता को रोटी मिल रही है कि नहीं, क्योंकि गौ माता एक हमारे लिए एक भगवान से कम नहीं है. और हमने ये गाड़ी का नियोजन किया है कि गौ माता तक हम रोटी का नियोजन कर सके. और जैसे आप देख सकते हैं, ये सिर्फ गाड़ी उनके रोटी के लिए नहीं, एक एम्बुलेंस के तौर पे भी हम यूज़ कर सकते हैं. आपको नासिक रोड कैंप में कहीं भी ऐसा लगता है कि कोई हमारी गौ माता पीड़ित है तो आप हमें संपर्क कर सकते हैं.
जय श्रीराम, जय गौ माता.
जैसा कि आप देख रहे हैं, हमारे पीछे गौ सेवा वाहन है. इसमें गौ माता के लिए रोज सुबह सात बजे से लेके शाम को पाँच बजे तक गौ माता के लिए खाने का कलेक्शन होगा और ये गाड़ी देवलाली कैंप के सभी सोसाइटीज़ में और नासिक रोड में कुछ कुछ जगहों पे बरोबर बरोबर टाइम टू टाइम आती जाती रहेगी. और जैसा कि आप देख सकते हैं, यहाँ पे एम्बुलेंस का भी ऊपर साइन है, तो किसी भी पीड़ित गौ माता को अगर आप देखें, कहाँ पे भी देखें, तो हमें संपर्क करिए दिए हुए नंबर्स पर, फिर हम हमारे ओर से उनको हॉस्पिटल भी पहुंचा देंगे. जय गौ माता.
तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, T V unit, computer table, double bed, dressing table, T V base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर पाच, क्रिकेट ग्राउंड समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक.